रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
तुम्हाला एवढ्या जवळ
जय जय राम कृष्ण.
जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी.
चला चला, सावलीत चला, गाडी सावलीत घ्या बरं.
तुम्ही पकडा की आता.
ओ, घ्या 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 घ्या.
बघा.
हा हा, आलं.
खाली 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 खाली. हा, हा, हा.
जय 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 जय
मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा.
जय श्रीराम, जय जय रामकृष्ण हरी. अनेक दिवसाच्या मेहनतीनंतर सांगलीमध्ये 17 जानेवारी ते 27 जानेवारी हा सर्व समाजाच्या सर्व क्षेत्रातील सर्व थरातील लोकांना एकत्रित करून या कार्यक्रमाचं नियोजन आमचा सांगलीचा जिव्हाळा ग्रुप व सर्व समाजातील सगळ्या संघटना एकत्रित येऊन हा कार्यक्रम अत्यंत सुसंपन्न आज त्याचा झाला, समारोप झाला आणि महाप्रसादी झाला. 17 जानेवारी रोजी प्रारंभ अनेक संत महंताच्या उपस्थितीत, अनेक लोकलचे राजकीय सगळे नेते सर्व पक्षांचे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. ध्वजारोहणाला खास करून आपल्या गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी होते. त्यानंतर कलशयात्रेनं प्रारंभ झाला 18 तारखेला. परमपूज्य श्री समाधान महाराज शर्मा यांच्या मुखातून सगळ्या समाजाला एक अत्यंत रामकथेचं श्रवण करण्यास प्राप्त झालं. या कलशयात्रेनंतर देवस्थापना झाली, देवपूजा झाली, विठ्ठल रुक्मिणीची देखील तिथं स्थापना झाली. नियमाप्रमाणे आपल्या दुपारच्या सत्रामध्ये कथेला प्रारंभ झाला. सर्व मान्यवरांना एकत्रित करून हा कार्यक्रमाला सुरुवात केली. या कार्यक्रमानंतर सलग कालच्या तारखेपर्यंत 26 तारखेपर्यंत जानेवारीपर्यंत रामकथेचं श्रवण सगळ्या लोकांना दिला. अत्यंत आनंदानं उत्साह भरून तुडुंब भरलेल्या या मंडपाच्या बाहेर देखील 2-5 हजार लोक असायचे. या कार्यक्रमाचा स्वरूप 20 तारखेला रामजन्म, 24 तारखेला रामविवाह, 26 तारखेला रामराजाभिषेक असा एक क्रम होता. तो क्रम पार पडण्याकरता वेगवेगळ्या महिलांच्या समित्या, पुरुषांच्या समित्या, अनेक मंडळं, रांगोळीच्या समित्या, महिलांच्या प्रसादाची समिती, ऑफिस समिती या सर्वांना धन्यवाद.
आपल्या जिल्ह्यातील ज्यांना आपण सर्वजण मानतो परमपूज्य श्री झेंडेजी महाराज हे 10 दिवस तिथं बसल्यामुळं तिथलं वातावरण मूळ संतमय झालं होतं. त्या वातावरणाच्या कारणानं या कार्यक्रमाला एक विशेष शोभा आली आहे. एक ऐतिहासिक कार्यक्रम म्हणायला हरकत नाही महाराष्ट्रातला. ह्याचं जे एक वातावरण जे होतं ते एखाद्या जयपूरच्या पॅलेस टाईपचं वातावरण होतं. या वातावरणात अत्यंत आमच्या या सोलापूरच्या गड्याने 24 तास स्वच्छता ठेवणे, सर्व लोकांना जे लागेल ते सहकार्य करणे, त्यांचाही आभार मानतो. आता मुख्य मुद्दा म्हणजे सर्व प्रकारच्या मीडियाने, मग त्या यूट्यूबच्या मीडिया असू देत, प्रिंट मीडिया असू देत, शिवाय पत्रकार बंधू, न्यूजपेपरवाले, अशा सगळ्या लोकांना आणि मेन म्हणजे चॅनलचे जे खास होते त्या सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आणि या कार्यक्रमाला उचलून धरलं की जेणेकरून समाजाच्या सगळ्या घटकापर्यंत, जिल्ह्याच्या बाहेर हा जो आपला कार्यक्रमाचा विषय होता तो सगळ्याकडे पोचला. त्यामुळे एक ऐतिहासिक कार्यक्रम, 11च्या 11 दिवस तुडुंब भरलेला कार्यक्रम. मला स्वतःला, मी अनेक 40 वर्षापासून हे काम करतो आहे, पण एवढा अनुभव कधी मोठा आलेला नाही आहे. सर्व महिला मंडळांनी आणि महिलांच्या जागृती अभियानाने या कार्यक्रमाला त्यांनी विशेष शोभा आणली, खूप आनंद घेतला. अत्यंत एक सगळ्या समाजाचं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं, ज्यांनी ज्यांनी यामध्ये भाग घेतला, ज्यांनी घेतला नाही, सर्वांचं मनपूर्वक आमची ही समिती त्यांना सगळ्यांना धन्यवाद करते. त्या सर्वांचा आम्ही आभार मानतो. या उपक्रमामध्येच आम्ही रक्तदान शिबिर देखील घेतलं होतं आणि डोळे तपासणीचं शिबिर घेतलं होतं. रक्तदानामध्ये देखील प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि शिबिरामध्ये डोळे तपासणीमध्ये देखील प्रचंड आम्हाला प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येणार होते, परंतु त्यांनी आपली बाईट पाठवून आपल्या या कार्यक्रमाला खूप चांगल्या शुभेच्छा दिल्या. सर्व हिंदू धर्मियांना त्यांनी एकत्र आल्याबद्दल धन्यवाद केले. काल्याचं कीर्तन जे झालं, भागवत महाराज चौरे यांनी अत्यंत जोरात ह्या कीर्तनाची सांगता केली. सांगतानंतर एक महादिंडीचा वातावरण निर्माण झालं, जे जवळजवळ 500-700 टाळकरी सगळे मिळून या कार्यक्रमात त्यांनी भाग घेतला. एक छोटीशी मात्र जवळजवळ 2.5-3 तास चाललेल्या या दिंडीला या शहरातल्या लोकांनी दर्शन केलं. पालखी निघाली. पालखीनंतर खूप अत्यंत आनंदानं सगळी एक शिस्तबद्ध कार्यक्रम 11 दिवसात 1 लाख लोकांनी सकाळ संध्याकाळ मिळून इथं प्रसादाचा लाभ घेतला.